मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज ऋषालला सुट्टी आहे. आज रविवार आहे ना ऋषाली? हां, तर ऋषालला सुट्टी आहे. तर ऋषाल आज आता दुपारचे 1 वाजले, तर ऋषालसोबत मी गप्पा करतो. ऋषाल, तुला गोष्टी गाणी येतात का काही?
हा.
येते ती?
हा.
मग हुमना सांगते का हुमना? हां, तर उखाणे बघा मित्र, हुमना सांगते ही.
उखाणा.
तर ऋषालला पहिला हुमान, ऋषाल सांग पहिला हुमान काय, सांग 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 पटकन, सांग सांग ना.
बैल कसं कसं
बैल बस कासा सर.
तर मित्रांनो, पहिला हुमान सांगितलं ते ना, बैल बसा आणि कासऱ्या चरा. तर याचे उत्तर कोणाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता मला येत नाही ऋषाली. ऋषाली, बैल बस म्हणजे कासऱ्या चरा का ना?
हा हा.
म्हणजे काय ग?
डांगर.
काय?
डांगर.
डांगर. तर बघा मित्रांनो, याचा उतार आहे डांगर. कसा काय डांगर ऋषाली?
डांगर जागेवर राहत आहे, चालत चालत म्हणा.
ना?
पसरत चालत.
तर मित्रांनो, डांगर जे डांगराचं फळ राहत आहे ते जागेच राहत आहे आणि त्याचा वेल जे चालतंय ते चालत चालत राहत आहे, म्हणून बैल बसा आणि कासऱ्या चढ असा हा हुमान आहे. तर ऋषाल, दुसरा सांग बरं एखादा, सांग एखादा, सांग ना दुसरा अजून आहे का?
तया गावची मुलगी केसराची मुलगी तया गावाला गेली.
केसररावाची मुलगी.
नीट सांग, नीट सांग तिकडं.
केसराची मुलगी तया गावाला दिली खेळा.
हां का? तर मित्रांनो, दुसरा हुमान आहे, तळेगावाची मुलगी केसररावाची मुलगी
केसररावाची मुलगी तळेगावला गेली ना खेळा.
तळेगावला दिली नखेराव का मी. तर याचं उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसे ऋषाली सांगते. ऋषाली, याचं उत्तर काय?
उ.
ऊ?
हा.
कोणती ऊ?
केसाची
तर डोक्यात म्हणजे ऊ असते एक केसामध्ये ती ऊ.
केसररावाची मुलगी तळा जगत तळ्या गावाला गेली.
दादा सांगत हो हो म्हणून सोड. आता दुसरा सांग ऋषाली एखादा सांग.
मी सांगू का?
थांब, तू नका सांग, सांग ऋषाला सांगितलं, सांग पटकन.
उडीसा गावडू कोरडी भाकर खाईना.
काय काय?
उडीसा गावडू कोरडी भाकर खाईना.
तर दुसरा उमा नाही मित्रांनो, उलीसा गाबडो कोरडी भाकर खायना. तर ऋषाली, याचं काय मग?
पंती.
पंती?
हा.
कसं काय पंती?
तेल टाकलं.
हा?
तेल टाकल्याशिवाय पेटतच
तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे पंती. तर जेव्हा आपण पंतीमध्ये तेल टाकतो तेव्हाच ते पेट घेते, तसे काही पंती पेटत नाही. तर अजून ऋषाली काय, अजून काय किती येते? हा?
उडीसा गावडू घर राखे.
घर राखी. तर बघा मित्रांनो, उलीसा गाबडू घर राखी याचं उत्तर ऋषाल सांग बरं उत्तर काय?
कुलूपण चावी.
कुलपण चावी?
हा.
म्हणजे कुलपण चावी काय घर राखीतोय का?
कोण नसताना हा.
घर तो कुत्रा राखीतोय.
कुत्रा बाहेर अधिकार नाही आता म्हणा.
हा? काय ग?
घर कोण राखीत म्हणा कुलूपच ना.
पण तो जरा गेला येतोय का?
हा का? तर याचं उत्तर आहे उलीसा गाबडू घर राखे. याचं उत्तर आहे काय ग? कुत्रा का?
कुलूप.
कुलूप.
कुलूप. अजून सांग ना, चला अजून कंचा येतं.
ओली सफेदला काय जरा.
थांब.
ओली सफेदला काय जरा. गुंतू. उत्तर.
तर मित्रांनो, आज रविवार आहे, आम्ही बसलो आहे
ओली सफेद काजरा.
दुसरं सांगा.
इथं, ऊन झालं आहे खूप, त्याच्यामुळे आराम करून राहिले. तर ऋषालीचे होम ना घेतो मी. ऋषाली सांग, चल पटकन.
सांगा ना.
तुला
ऋषाली येऊच राहिले, दादा तिला सांगतोय. सांग सांग ना.
लोकांनी घातले.
तर मित्रांनो, आताच 2-4 दिवस मी काही व्हिडिओ टाकले नाही.
समान.
जसा वेळ भेटेल तसं मी तुम्हाला चांगला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आज ऋषालीशी गप्पा आणतोय.
एक लोखंड घातलं.
ऋषाली बोल, सांग आता, सांग.
एक लोखंड घातलं.
1 किलो लोखंड, 1 किलो कापूस.
हां.
जड कोणता बरं?
जड कोणता भरत?
काय 1 किलो काय? एक
1 किलो लोखंड, 1 किलो कापूस, जड कोणता भरत?
लोखंड.
चुकीचं होतं.
लोखंड भरेल.
चुकीचं होतं.
1 किलो मित्रांनो, एका वजन मापट्यात 1 किलो लोखंड, 1 किलो कापूस घेतला.
पारड.
तर ऋषाली म्हणते जड कोणता भरेल? तर लोखंड भरेल ना?
नाही.
चुकीचं उत्तर.
मग?
समान.
समान.
सामान भरेल, कसं काय ग?
एक एक किलो सारखाच ना.
1 1 किलो सारखाच मग.
हां का? तर मित्रांनो, 1-1 किलो असल्यामुळे वजन समान भरेल.
बाबाचं काम जरी नाही तर
तर
मला कपास दांड्या कोणत्या साईडले म्हणून
बघा त्यांच्या चर्चा चालली ती, तिचा बाबा सांगतोय तिला.
कपास दांड्या कोणत्या साईडले ना तो उतरा
सांगा ना, दुसरं सांगा मला.
बाहेर साईडला.
कपाचा दांडा कोणत्या साईडला?
कपाचा दांडा कोणत्या साईडले?
हा.
बाहेरच्या साईडला.
वर.
बरोबर का? तर बरोबर आहे मित्रांनो. अजून सांग. हाय, येतेत का काय? येत आहे का नाही? हां, हरली का?
थांबा थांबा, एक बापा.
एक येत आहे का? सांग मग, एक येत आहे.
दोन सख्या बहिणी एकमेकाच्या दारात पण घरात जात नाही.
सांग.
दोन सख्या बहिणी एकमेकीच्या दारात येतात पण घरात जाते नाही.
तिकडं पे. दोन सख्या बहिणी काय
हा.
सारख्याच.
काय करतात?
सारख्याच एकमेकीच्या दारात येतात मग घरात जाते नाही.
हां. म्हणजे काय?
चप्पल.
तर उत्तर काय?
उत्तर.
चप्पल.
चप्पल ना.
चप्पल आहे का?
दोन समज शमशम चप्पल राहतात पण एकमेकाच्या दुसऱ्या पाया जात नाही ना त्या.
हां. हां हां हां. तर बघा मित्रांनो, दोन सख्या बहिणी त्या एकमेकीच्या दारात
कुर्लीचा हाडू खागली.
म्हैस होती हाडू घालली.
येतात पण घरात जात नाही.
म्हैस होती हाडू घालली, दोन दिवस झाला.
याचं उत्तर आहे चप्पल.
म्हैसवती हाडू खागला, बिंदुदाचा कस काय जगला?
अरे म्हैस होती हाडू घागली, तिला पारडू झाला.
म्हैसवती हाडू खागली, तिला पाडू झाला,
हं.
ते म्हणजे आजी म्हणजे आजी आली आहे.
बिंदुदाचा कसा जगला? सांग.
तर मित्रांनो, हा सांग.
सांगा उत्तर.
एक म्हैस होती, ती काय झाली?
हाडू
हाडू खाली.
ती हाडू खागली. हा.
पारडू झाला.
पाडू झाला पण बिन दुधाचा कसा जगला?
तिला कस काय जगला? हा, एक म्हैस होती, तिला पारडू झाला.
आणि ते हाडू लागली.
ती हाडू कागली, तिला पारडू झाला, तर बिनदुधाचा कस काय जगला?
हाडकाला पारडू झाला.
काय वाच त्या?
सांगू का?
हा.
हा का?
सांग याचं उत्तर काय?
कोंबडी.
कोंबडी.
हा.
कोंबडी कस काय?
मला तर कधी येतात आणि कधी काय होत आहे बाई.
कोंबडीचा अंडा राहतोय का?
अंडा. तर बघा मित्रांनो, कोंबडीचा अंडा.
मग तर कधी येतात आणि कधी नाही. आताच लागत आणाय म्हणजे ना वारा पाण्यामध्ये.
तर अशा प्रकारे आज रविवार होता, त्याच्यामुळे ऋषालसोबत मी दुपारचे तिचा ऋषालचा आजोबा इथं आलाय.
गोष्ट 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 गोष्ट.
तर आम्ही गोष्ट येते का ऋषाली? सांग एक गोष्ट, चल पटकन पटकन.
बंद होता तर इज्जत.
आणि त्याच्यात म्हणजे त्या काय त्या
सांग पटकन, सांग पटकन, सांग ना.
काय आपल्या तालुक्यात पसरा पाहिजे.
एक मला सांगू का?
तुला पडत का?
हा हो, एक सांग चल.
कोणा वाटत
एका खांबा बंद होता तो इजतोय बंद होतो, इजतोय बंद होत.
मोबाईल आहे का?
म्हणजे काय?
उत्तर.
चंद्र, चांदण्या, मग काय का?
नाही. नाही.
उड्या.
एका खांबावर बंद होता तो इजतोय बंद होतो, इजतोय.
हा,
त्याचं उत्तर असं
पण त्याचं उत्तर सांग ना.
त्याचं उत्तर नाही का,
तो उडेल होता.
हा
इज्जत बंद होतं म्हणजे उत्तर.
तो उडेल होता, कारण का इजत म्हणजे
हा, म्हणजे
बंद होत.
एकच.
बंदच ना.
हा, बरोबर बरोबर. ऋषाल लय हुशार आहे का? तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे ऋषालने आज हुमना सांगितलं. तू आम्हा
माय माय घे ना एक दोन ना.
कविता कविता.
कविता, एक कविता म्हणून टाक ऋषाल पुढे सर.
डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसलं रंगरनिये, उंच आभाळात रंग जुळे, तळ्यात संथ धुके विरघळे, झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागलेत लांब लांब तुरे, ऊस अन शेंगा चिंचणी
हां,
कोंडा कोंडा भात भरडला की अहो मला तांदूळ नाही ना बाई.
पोर, पेरूही पिकून झालेत पिवळे, थंडीचा वारा पोटभर चारा, हुंडाळतो चौखुरे गाईचा गोरा.
काय काय आता या सुने आया सुने आता मी काला विचारू तिला? गप ना, रेकॉर्ड जाय तिकडे. हा का?
नमस्कार मित्रांनो. कितीची कविता आहे ऋषाली?
मी काला पाहते मला.
दुसरी.
दुसरीची. आता तू कितीला आहे? दुसरीलाच आहे ना?
दुसरीला.
तर मित्रांनो, ऋषाली दुसरीला आहे, दुसरीची कविता पण तिला म्हणली आणि काही हुमना पण अजून एक येते.
अजून एक येते. हा.
मन बरं पटकन पण.
डिंग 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 गोरी भिंग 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 गोरी गड गड फिरली चक्कर पडली, ट्रिंग ट्रिंग सायकल धाव धाव धावली, गडबड भटकून दपून धडक, ससं बातुर दूर धावला, गवत खायला बागेत पळाला, ज्ञानाडवांची चिमुक फळांच्या राज्यात पटकायला गेली,
कोंबडीने असा आती व्हायचा अंड्या सारख्या वय.
बस बस बस.
बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली, दमून भागून कपाटात जाते.
पहिलीचा फरक ना, पहिलीचा फरक.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे ऋषालने एक कविता म्हणली आणि काही हुमना पण सांगितले. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला?
अरे माहिती ना मला, पहिलीचा विचारते.
काय तर कसा वाटला तर तुम्ही नक्की कळवा.
शाळा शिकेल पण पहिली जाऊन.
आज रविवार आहे, रविवार
Ice cream ice cream ice cream ice cream.
तर.